मोहोळच्या शिवसैनिकांनी व माझ्या बहादर शिवसेना मतदारांनी या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबाला ही मोहोळ नगरपंचायत गिफ्ट दिली म्हणलं तर वावगं ठरणार आहे. आणि जो आपण या ठिकाणी मतदारांना शब्द दिलेला आहे, या मोहोळवासियांना शब्द दिलेला आहे, या ठिकाणी तो पूर्ण करण्यासाठी आम्ही 100% तळागाळातील कार्यकर्त्याला पाडण्यासाठी कोण जर एकत्र झालं तर ह्या ठिकाणी विजय हा तळागाळात काम करणाऱ्या सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र काम करणाऱ्या माणसाबरोबर घेऊन या ठिकाणी आपल्याला अनगरकरांना पराभव करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागेल. पक्ष असतील, नेते मंडळी असतील, सर्वांबरोबर बसून या ठिकाणी राजाभाऊ खरे निर्णय घेतील आणि राजाभाऊ खरे जे आमदार या ठिकाणी निर्णय घेतील तो सर्वस्व असेल आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पंचायत समिती झेडपी निवडणुका लढतो.
ओके.
या ठिकाणी मोहोळचा शिवसेनेचा नगराध्यक्ष विजय घोषित झालेला आहे. खरं तर हा विजय मोहोळ शहरातील माझ्या मतदार बंधू भगिनींचा विजय आहे. खरं तर या ठिकाणी तालुक्याचे आमदार राजाभाऊ खरे असतील, उमेशदादा पाटील असतील, रमेशजी बारसकर असतील, पिपटॉपा देशमुख असतील, या ठिकाणी खरं तर मोहोळमध्ये जे रमेश बारसकरने आतापर्यंत सर्वसामान्यासाठी केलेलं काम होतं, खरं तर त्याचा विजय म्हणलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर मोहोळच्या शिवसैनिकांनी व माझ्या बहादर शिवसेना मतदारांनी या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबाला ही मोहोळ नगरपंचायत गिफ्ट दिली म्हणलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर या ठिकाणी आता मतदाराची जबाबदारी संपलेली आहे. खरं तर या ठिकाणी नेते असतील व या ठिकाणचे विजय उमेदवार असतील, पराभूत उमेदवार असतील, या ठिकाणी आपल्याला सगळ्याला मिळून या ठिकाणी मोहोळ शहराचा कायापलट करण्याचे अत्यंत गरजेचं आहे. आणि जो आपण या ठिकाणी मतदारांना शब्द दिलेला आहे, या मोहोळवासियांना शब्द दिलेला आहे, या ठिकाणी तो पूर्ण करण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू.
खरं तर रमेश बारसकर यांना पाडण्यासाठी वार म्हणून चार माजी आमदार आणि एक विद्यमान आमदार यांची या ठिकाणी खरं कॉर्नर सभा घ्यायला लावली, याबद्दल काय सांगा?
खरं तर ज्या दिवशी त्यांनी कॉर्नर सभा घेतली त्या दिवशीच रमेश बारसकरचा विजय निश्चित झाला. कारण का तर एखाद्या तळागाळातील कार्यकर्त्याला पाडण्यासाठी कोण जर एकत्र झालं तर ह्या ठिकाणी विजय हा तळागाळात काम करणाऱ्या सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र काम करणाऱ्या माणसाचा विजय होतो. खरं तर रमेश बारसकर यांच्या माध्यमातून ते दावून दिले.
मोहोळमध्ये यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागेल.
टक्के या ठिकाणी राजाभाऊ खरे आमदार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झेडपी असेल, पंचायत समिती असेल, निवडणुका आम्ही लढतोय. या ठिकाणी उमेशदादा पाटील असतील, रमेशजी बारसकर असतील, पिपटॉपा देशमुख असतील, असं आम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल व अनेक या ठिकाणी जे जे काय घडामोडी घडतील सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी आपल्याला अनगरकरांना पराभव करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना एकत्रित यावं लागेल, असाच संदेश या ठिकाणी तुमच्या माध्यमातून देतोय. एखादा विजय झाला म्हणून आपण काय हुरळून जाणार नाही. त्या ठिकाणी ज्या ज्या या ठिकाणी संघटना असतील, पक्ष असतील, नेते मंडळी असतील, सर्वांबरोबर बसून या ठिकाणी राजाभाऊ खरे निर्णय घेतील आणि राजाभाऊ खरे जे आमदार या ठिकाणी निर्णय घेतील तो सर्वस्व असेल आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पंचायत समिती झेडपी निवडणुका लढतो.